पाणी अडवा, पाणी अडवा, लावा काजू मिळवा डॉलर, लावा काजू मिळवा डॉलर, पाणी अडवा, पाणी अडवा.
आपटी गावाच्या शेतकऱ्यांची पारंपरिक भातशेतीला फाटा देत आधुनिक भातशेतीकडे वाटचाल. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आपटी गावातील शेतकऱ्यांनी भातशेतीचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी पारंपरिक भातशेतीला फाटा देत आधुनिक चारसूत्री भात लागवडीची कास धरली आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकुमार पुजारा यांच्या प्रमुख उपस्थितीत गावातील शेतकऱ्यांनी आधुनिक चारसूत्री भात लागवड केली आहे. शेतकऱ्याचे उत्पन्न डबल करण्याचे धोरण सरकारचे आहे, परंतु अजूनही अनेक शेतकरी पारंपरिक शेती करत असल्याने उत्पन्नात शेतकऱ्याचे उत्पन्न डबल होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. परंतु शेतकऱ्याने आधुनिक शेती केल्यास डबल उत्पन्न होण्यास मदत होते, याचा विचार करून शासनाच्या वतीने प्रयत्न सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून आपटी गावातील शेतकऱ्यांनी चारसूत्रे भात लागवड करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी, कृषी विभाग पंचायत समिती दापोली, कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि ग्रामपंचायत आपटी बोरघर यांच्या संयुक्त विद्यमानाने चतुसूत्री भात लागवड कार्यक्रम शेतकऱ्याच्या बांधावर राबवण्यात आला.
पंचायत आपटी बोरघर इथे सन्माननीय जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकुमार पुजार सर यांच्या अध्यक्षतेखाली आपटी येथे चारसूत्री भात पद्धतीने लागवडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचा उद्देश असा होता की आता पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे भात लागवड होते, पण चार सूत्र जर वापरून आपण जर भात लागवड केली तर त्याची दीडपटीने उत्पन्नात चांगली वाढ होते, कारण ती रोपं नियंत्रित पद्धतीने लावली जातात व्यवस्थित. त्यामध्ये आपण हे करताना, चिखलणी करताना आणि लावणी करताना पारंपरिक पद्धतीने आपण युरियाचा वापर करतो आणि आपल्याकडे कोकणात भरपूर प्रमाणात पाऊस पडत असतो, त्यामुळं जो आपण युरिया टाकलेला असतो खत, ते सगळं पाण्यावाटे वाहून जातं. पण या चारसूत्री पद्धतीने वापर केला, लागवड केली तर आपलं जे चौथं सूत्र आहे युरिया ब्रिकेटचा वापर, त्याचा चार चुडांच्या मध्ये आपण तो मध्ये आपण ते युरिया ब्रिकेटची गोळी घालतो, त्यामुळं ती गोळी हळूहळू विरघळून मुळांवाटे ती चांगली वाढ होते त्या रोपांची आणि त्यामुळे उत्पन्नात भर होते. हा उद्देश होता की त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी लागवड केली तर खूप उत्पन्नात आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांची वाढ होईल. या उद्देशाने सन्माननीय CO साहेबांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा आपटी बोरघर येथे हा कार्यक्रम घेण्यात आला. धन्यवाद.
साळुंके. आपटी गावामध्ये जास्तीत जास्त भाजीपाला लागवड होते, तसेच फळबाग लागवड आणि शेतीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं. इथे पारंपरिक पद्धतीने शेती जास्त प्रमाणात केली जाते, परंतु आत्ता आम्ही आधुनिकतेकडे वळत आहोत. त्यामुळे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहित करत आहोत. आधुनिकतेकडे जाण्याचा मार्ग म्हणजे चारसूत्री भात लागवड. त्याच्यामध्ये आपण एखाद्या शेतकऱ्यांनी ही अशी चारसूत्री पद्धतीने भात लागवड केल्यास त्याला जवळजवळ डबल फायदा होतो किंवा डबल पीक येतं, त्यामुळे त्याला दुप्पट फायदा होतो. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आधुनिकतेकडे वळावं आणि चारसूत्री पद्धतीने भात लागवड करावी अशी मी त्यांना विनंती करेन.
अजून ती लागवड लोकं अजूनपर्यंत शेती पारंपरिक पद्धतीने करत आहेत. तसेच आपल्याकडे कणगरं, भाजीपाला, भेंडी लागवड, शिराळी लागवड अशा सगळ्या म्हणजे भाजीपाल्यांचं उत्पादन लोकं घेऊन दापोली तालुक्यात विकण्यासाठी सुद्धा जातात. आणि त्याशिवाय आमच्या गावामध्ये म्हणजे आपटी बोरघर गावामध्ये नर्सरी आहे. तसेच खूप चांगल्या प्रकारे इकडे लोकं म्हणजे शेतीला जास्त करून प्राधान्य देत आहेत की शेती शेती अजून कुणी सोडलेली नाही असं म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने भात लागवडी होते. त्यातच आज हा चारसूत्री भात लागवड जो कार्यक्रम झाला तर त्याच्याने अजून आमच्या शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढणार आहे की आम्हाला अजून त्याचा फायदा होईल, दीडपट भात लागवड व्हावी.